रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं चव्वेचाळीस नंबरचं प्रवचन आज आपण पाहत आहोत. अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर दोनशे सहासष्ट. तरी स्वधर्म अवताते जे जे मिळेल आपण्याते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. याचा अर्थ असा आहे की स्वधर्माने आपणाला जे जे काही मिळालं ते सन्मानाने काही भाग इतरांना द्यावा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दान कसं करावं आणि दानाचं महत्त्व काय हे समजून सांगत आहेत. शास्त्रामध्ये दानाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे आणि प्रत्येकाने दान करावं असं सांगितलेलं आहे. आपल्या उत्पन्नाचा एक षष्ठांश भाग प्रत्येकाने दान करावा असं शास्त्र सांगतं. मग आता हे दान कसं हवं नाही का, तर आपण कष्टाने कमावलेले धन केवळ आपल्या एकट्याचे नसतं, त्याच्यावर समाजाचा, देशाचा अधिकार असतो. म्हणून तर सरकार आपण जे काही कमवतो त्याच्यावर ते इन्कम टॅक्स घेतं, इंटरनल टॅक्स घेतं, कारण त्यांचा तो भा त्याच अधिकार आहे. तसाच समाजाचा पण अधिकार आहे, घरातल्यांचा अधिकार आहे. आपण एकटे कमवतो म्हणजे आपल्या एकट्याचे ते मालक झालं असं नसतं. तसं भगवंत सांगतात ते की अत्यंत निष्काम भावनेने त्यातला काही भाग आपण दान दिला पाहिजे, म्हणजे आपल्याला दानाचं पुण्य लाभतं, आपलं धन हे शुद्ध होतं. दानाने काय होतं तर मन शुद्ध होतं, शरीर शुद्ध होतं आणि आपला पैसासुद्धा शुद्ध होतो. आणि मग त्या पैशातून आपण केलेला जो विनियोग आहे तो सत्कारणी लागतो, त्याचा आनंद आपल्याला मिळतो. श्रीमंत असो, गरीब असो किंवा अत्यंत गरीब असो, ऐपतीप्रमाणे त्याने दान करावं. आता मी पूर्वी पाहिलं की मला वाटतं कुठलं तरी युद्ध चालू होतं, तर एका भिकाऱ्याने त्याचे गोळा झालेले एक दिवसाचे पैसे दिले. आता ही ही दानवृत्ती आहे की मला मिळाले किती त्याच्यातले मी तुम्हाला भगवत दान देतो. ही मनोवृत्ती माणसाची प्रत्येकामध्ये पाहिजे. मला पगारच कमी आहे, मी कसलं दान देऊ, असं काहीही नसतं. थोडं दान द्या, पण दान दिलं पाहिजे, नाही का. श्रीमंतांनी दान द्यावं गरिबांनी देऊ नये असं अजिबात नाही. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही दान केलं पाहिजे. जीवनात दान हे रोजचे जसं आपण आनंद भोगतो, जेवण करतो, तितकंच महत्त्वाचं दान देणं हे सुद्धा आहे. आणि महत्त्वाचं असं आहे, आपलं भाग्य असल्याशिवाय आपल्याला दानाची इच्छा होत नाही. दान दिल्याने संपत्ती दसपटीने परत येते.
तुम्ही पहा, जसंच मी माझं निरीक्षण सांगतो की शिर्डीला अन्नदान होतं, अगदी कमी किमतीत अन्न देतात आणि शेवटी गरिबांना तर मोफत जेवायला मिळतं. तर त्या शिर्डी संस्थांची भरभराट झालेली आहे. अक्कलकोट स्वामींच्या मंदिरात तिथं केलं, तिथं भरभराट झालेली आहे. पण जी मंदिरं अन्नदान करत नाहीत ती अगदी प्रसिद्ध असली तरी त्यांची भरभराट होत नाही. जसे पूर्वी शंभर वर्षापूर्वी होती तसेच. कारण अन्नदानाने तुमचं आर्थिक उत्पन्न वाढतं, दानाने तुमची मानसिक शारीरिक स्थिती चांगली राहते. मग जी माणसं दान करतात त्यांच्या घरात आपोआप पैसा येत राहतो. भगवंताचं वर्णनच आहे की तुम्ही एक पट दिले की मी दहा पटीने तुम्हाला परत देईल. आता दान देताना ही संधी आपण कधी सोडायची नाही की आपल्याला दानाची संधी मिळाली. आता लोक भागवत कथा करतात, तिथं आपलं दान दिलं पाहिजे. प्रवचन कीर्तनाचे कार्यक्रम असतात, लोक वर्गणी मागायला येतात, आपण दान दिलं पाहिजे, नाही का? आपल्याला आता घरी कोणी भिकारी येत नाही, पण तुम्ही कुठं मंदिरात गेले तिथं दारात भिकारी होते, त्यांना तुम्ही पैसे देऊ नका, पण खायला काहीतरी द्या. ज्या योगे आपल्या हातून अन्नदान पुण्यदान काहीतरी व्हावं. आता ही दानाची संधी आपण सोडू नये. भगवंत काय सांगतात आहे, ज्ञानेश्वर माऊली सांगतात आहे, परिसन सहृदय संपत्ती हे तिन्ही एकी मिळते. सण म्हणजे काय की पर्वकाळ चांगलं नाही का, दानासाठी आपण ग्रहणात दान करायचं. पूर्वी अक्षय तृतीया आली, अक्षय तृतीयेला दान करावं, सणावाराला, पाडव्याला, दिवाळीला लोकांना दान द्यावं. सहृदय म्हणजे तुमच्या मनात चांगली भावना आहे आणि संपत्ती पण म्हणजे तुमच्याकडे मुबलक पैसा पण आहे. या तिन्ही गोष्टी तिन्ही एकी मिळती ते भाग्य परी उन्नती आपुला विषयी. अशा तिन्ही गोष्टी एकत्र आल्या म्हणजे आपलं भाग्य आहे, आपल्याला परमेश्वराने हे भाग्य उपलब्ध करून दिलं असं मानलं पाहिजे. की पर्वकाळ पण आलाय, आपल्याकडे पैसे पण आहेत आणि आपल्याला दान करायची इच्छा पण आहे. आता मग तर डोळ्याने पाहिले लोक सत्तर पासायला जातात, चाराने टाकतात आणि रुपया उचलतात. आता ही जुनी गोष्ट झाली, आता काय चाराने पाहायला मिळत नाही. पण ही पद्धत होती काय लोकांची, म्हणजे देवाच्या समोर पैसे थोडे टाकायचे आणि उचल असे सुट्टे घेतल्यासारखे मोठे पैसे घेतात. काही लोक कार्यक्रम करतात त्याच्यात सुद्धा पैसे मारतात आणि मग ते दरिद्री होतात.
लक्षात घ्या, परमेश्वराकडे सगळ्या गोष्टींची नोंद असते. आपण दान देतो का दानात लोकांनी दिलेल्या दानामध्ये हात मारतो त्याची नोंद परमेश्वराकडं असते. म्हणून ज्यांनी ज्यांनी अशा गोष्टी केल्या त्यांच्याकडे दारिद्र्य आलेलं आपल्याला दिसून येतं. तैसे निफजवया दान ते सत्वाशी जे संवाहन ते देशकाळ भाजन द्रव्यही मिळे. आता दान देताना मनात दान द्यायला ज्याला देतो त्यांनी जो दान घेतो त्याच्याविषयी मनामध्ये आदर पाहिजे, कारण दान घेणारा हा दान देणारापेक्षा श्रेष्ठ आहे अशी भावना पाहिजे. किंवा नुसतं दान घेतो म्हणून तर तुम्हाला पुण्य लागतं ना. तो जर म्हटलं मला नको दान, तुम्ही कोणाला देणार? दान घेणाऱ्याविषयी मनामध्ये आदर पाहिजे. नाही तर आपण दान कसं तर हे इकडे रे पोऱ्या, हे घे तुला, नाही. आदराने बोलवा, आदराने त्यांना जेवायला द्या, किंवा आदराने काय पैसे द्यायचे आदराने द्या, आहो जाऊ म्हणा. भिकारी समजून त्याला दान देऊ नका, त्याला परमेश्वराचा प्रतिनिधी समजून दान द्या. आता दान देताना तो आपल्या संबंधित नसला पाहिजे, मित्रपरिवार नसला पाहिजे. दान अशा माणसाला द्यायचं की तो परत आपल्याला त्याची परतफेड कोणत्या मार्गाने करता कामा नये. अशा शुद्ध भावनेने दिलेले दान म्हणजे सात्विक दान होय. आता आपण काय करतो, दान करता, हो आता मला शंभर एकशे एक लोक जीव घालायला सांगितले महाराजांनी, सगळे मित्र परिवार नवरा बायको नातेवाईक बोलवायचे, घातले बा एकशे एक लोक जीव. त्यांना अन्नाची गरज आहे का? नाही, ते त्यांच्या घरी सुखी आहेत. जो भुकेला आहे त्याला अन्न देणं हे अन्नदान आहे. ज्याला पैशाची गरज आहे त्याला पैसे देणं हे तुमचं द्रव्यदान आहे. ज्याला रक्ताची गरज आहे त्याला रक्त देणं हे रक्तदान आहे. नाही तर आपलं रक्त घ्यायचं आणि बायकोला द्यायचं, मुलाला द्यायचं, हे काय रक्तदान नाही. दर महिन्याला बायकोला खर्चाला पैसे दिले, दिले बा दान, हे काय दान नाही आहे. दान गरजू माणसाला दिलं गेलं पाहिजे. म्हणून आपण जेवायला जेव्हा लोक बोलवतो तेव्हा गरिबांना अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. आता काही लोकांना हे सात्विक दान झालं. आता आपण दुसरं दानाचा जो प्रकार आहे की रजोदान, नाही का, की दान जया द्यावे तया ऐसया पाहावे, जया घेतले नुमचेवे काय से नाही. दान देताना असं पाहायचं की तुम्ही माझं काही घेतलेलं नाही, मी तुमचं काही देणं लागत नाही. तैसे दिदले दातयाचे ते कोणेही अंगे तुमचे, अर्पलिया साम्यताचे कीजे पाहिजे. हे जे आपण दान दिले ते आपल्याला परत त्याची माझ्याकडून कोणती अपेक्षा नाही, किंवा मी जे अर्पण केलं ते तुमचंच आहे अशा भावनेने ते द्यायचं. ऐशा ते सामग्र्या दान निब्जे वीरराया, ते सात्विक दान वीरया सर्वही दान, हे दान सात्विक झालं. आता जे दान मनात काहीतरी इच्छा ठेवून दिलं जातं किंवा दान दिल्याने पुण्य लाभावं, आपलं नाव लौकिक व्हावा, इतरांनी आपल्याला मोठं मानावं, हे राजस दान होय. लोक पहा वृद्धाश्रमात अन्नदान करतात, त्याचा फोटो बिटो काढून पेपरला देतात, व्हॉट व्हॉट्सअपला टाकतात, आम्ही आज इथं अन्नदान केलं, की लोकांनी आपल्याला म्हणावं काय दानशूर आहे हो, मोठ्या मनाचा माणूस आहे. दान हे नेहमी गुप्त असलं पाहिजे, त्याचा गौबावा होता कामा नये, म्हणजे ते परमेश्वराला पावतं. दान घेणाऱ्याला लाज वाटेल असं दान कधी द्यायचं नाही. चार लोक शंभर बोलवले, हा विचारला या इकडं, तुम्ही गरीब आहेत ना, मग तुम्हाला मी साडी देतो, हे दान चुकीचं. आता दरवर्षी लोक काही साड्या वाटतात, काही कपडे वाटतात, पण ते त्यांच्यापुरतंच ठेवायचं. त्यांना लाज वाटता का म्हणे आपण दान घेतो म्हणून, आणि तुम्हाला मोठेपणा वाटता का म्हणे आपण दान देतो म्हणून. तर चार लोकांना बोलवायचं, फोटो काढून घ्यायचा, पेपरला द्यायचं, हे राजस दान झालं. अशी दान देणाऱ्याची इच्छा जी असते ती पूर्ण होतेच असं नाही. त्याचं ते तेवढ्यापुरतं नावलौकिक होतो, पण त्याच्यातून त्याला पुण्याची प्राप्ती काही होत नाही. माऊली याबद्दल सांगतात ते, परी मनी धरुणी दुभते, चारीजे जेवी गाईते, काय पेव करून आईते पेरू जायचे. आपण गाईला चारा घातला तर ते काय दान झालं का, पुण्याचं काम झालं का? नाही. आपण दुधाची अपेक्षा ठेवून तर तिला पाळतो आणि चारा खाऊ घालतो, नाही का? ऐसे जया जे दान देणे ते तेनेची गा जीवने, पुढते भुंजावा भावे येणे दिजे के का. काही लोक दान देतात म्हणजे काय, मग त्यांनी माझे उपकार मानावेत, मला पुढं मदतीला यावं, माझं नाव सगळीकडे घ्यावं, नाही का? मग मुद्दाम पत्रकार बोललो जरा छापा रे माझ्याबद्दल, नाही का? मी ते एकदा पाहिलं पेपरला, तर रमजानच्या इच्छा वेळेस फकीर लोक येतात, त्यांना एकाने सहा एक शंभर शंभर रुपये सहा फकीरांना दिले. आता हे काय मोठं दान नाही आहे, पण त्याची बातमी त्यांनी लोकल पेपरला टाकलं की असे सहा भिकारी म्हण म्हणजे फकीर लोक माझ्या दुकानात आले आणि प्रत्येकाला मी शंभर शंभर रुपये दिले.
त्याला खूप मोठेपणा वाटला, पण हे दानाचा उपयोग काहीही नसतो. भगवंत समजून सांगतात, काय बहु सांगो सुमती, जे दिजे त्या मनोवृत्ती, ते तानगा त्रिजगती राजसपाई. आपण केलेलं दानाचं काय, सगळ्या जगात डंका पेटावा, माझं नाव लावावं. दिले थोडे आणि नाव मात्र मोठे, असं इच्छा असते. लोक देतात हजार रुपये, त्यांना असं वाटतं की माझं इतकं नाव लौकिक व्हावा की बस दहा हजार लोकांनी माझं कौतुक करा. दिले किती? एक हजार एक. मोठमोठे लोक सुद्धा दान देतात, पण त्याच्या बदल्यामध्ये माझ्या आईचं नाव लावा, माझ्या बायकोचं नाव लावा असं करतात. ठीक, अपेक्षा असणं बरोबर आहे, पण याला राजस दान मानतात. यांनी पुण्यकर्म मिळत नाही. आणि तिसरं दान जे आहे की जे दान अयोग्य ठिकाणी दिलं जातं, अयोग्य वेळी दिलं जातं, अयोग्य मनुष्यांना दिलं जातं आणि सत्काररहित अवहेलनापूर्वक दिलं जातं, अपमान करून ते दान दिलं जातं, ते दान तामस दान होय. लोक पण दान देतात असं हिडीस पिडीस करतात, हे चला माझ्यासारखे काय साहेब तुम्हाला किती द्या, भिकारी ते भिकारी. द्यायचं तर खरं, पण त्यांचा अपमान करायचा, त्यांना वाईट वाटेल असं बोलायचं आणि वर स्वतःचा मोठेपणा दाखवायचा. तर भगवान सांगतात हे दान म्हणजे तामस दान होय. यामध्ये दानाची कृती तर होते, पण दानाचं पुण्य अजिबात लाभत नाही. कधी कधी भगवंताच्या नावाने नशेमध्ये दान देतात. दारू पिलेला माणूस असले की फार उदार होतो, तर नशेमध्ये दिलेलं दान सुद्धा हे तामस दानच होय. जबरदस्तीने काहींकडून दान घेतलं जातं, मनामध्ये रुखरुख लागतं, ते आले यांना उगाचच दिलं हो मी, काय माझा उपयोग काही झाला नाही, माझे सगळे पैसे वाया गेले, पण हे आता काय करा, साहेबांनी सांगितलं तुम्ही या संस्थेला देणगी दिली तर तुमचं काम करतो, मग ते दान दिलं. आता काही लोक अधिकारी काय असतात, स्वतः पैसे घेत नाहीत, पण त्यांना माहिती असते या माणसाला लोटल्याशिवाय काही खरं नाही. मग ते सांगतात द्या त्या संस्थेला एक लाख रुपये देणगी द्या मग या. आता आज एक लाख रुपये तर देतो, पण त्याची तळतळ तळतळ चालू असते. खूप वेळा बायको दानधर्म करते, नवऱ्याची तळतळ चालू होते, तो कशाला दिले एवढे पैसे, मी किती कष्टाने कमवतो. मग त्या दानाचं जे आहे ते सगळं पुण्य तो हिरावून घेतो. तेही तेही ठाई मिळणी समयो सांज वेळू का रजनी, तेव्हा उदास होणे धनी चोरीचा. दान दिल्यानंतर सुद्धा जो उदास होतो, जसं काय आपले पैसे चोरी झाले असं त्याला वाटतं, ते तामस दान होय. पात्रे भाट नागारी सामान्य स्त्रिया का जुवारी, तिये मूर्तिमंत भुररी भुलते या.
दान दिल्यानंतर माझं कौतुक केलं नाही म्हणूनही वाईट वाटतं की दान घेणाऱ्याने खूप कौतुक करावं माझं, व यांच्यामुळे माझं कल्याण झालं, यांनीच माझं भलं केलं, असे शब्द ऐकायला जो माणूस आतुर झालेला असतो ते तामस दान मी म्हणे आणि घडे दैव गुणे आणि काही ऐक. या दानाला भगवंत तामस दान असं मानतात. आता खरं कसं आहे की दान देण्याची संधी लाभणं हे पुण्यकर्म, आपलं भाग्य आहे. तुम्हाला दान देण्याची पात्रता निर्माण झाली, देवाने तुम्हाला तेवढे पैसे संपत्ती दिली की तुम्ही ते इतरांना दान देऊ शकता, ही तुमच्यावरची कृपा आहे. तुमची संपत्ती वाढत चालली का तर दानामुळे वाढत चाललेली आहे. म्हणून दान हे दर प्रत्येक माणसाने दिलं पाहिजे, दररोज दिलं पाहिजे. आता पूर्वीच्या काही गाईचं ताट ते भिक्षुक मागायला यायचे त्यांचं ताट, देवाचं ताट, असे ताटच पहिले साहेब काढलेच आहेत. आता कोणी गाय दारात येत नाही आणि माधुकरी मागायला कोणी येत नाही. <coughs> मग अशा वेळेस आपण आपल्याला जिथं शक्य आहे की आपल्याकडं आता सोसायट्यात लोक राहतात की वॉचमन असतात, गरीब असतात, त्यांना पगार कमी असतात, त्यांना दान द्यावं. तुमच्याकडे झाडूवाली येते, भांडेवाली येते, तिला दान द्यावं, नाही का. किंवा दारावर पेपर टाकायला पोरगा येतो, गरीब असतात ते म्हणून तर काम करतात ना, मग त्यांना दान द्यावं. आता दान द्यावं म्हणजे काय, तुम्ही आता शिदा द्या, जीव घाला असं नाही, जीव घालायला जमत नाही तर शिदा द्या, पैसे द्या, काही थंडीमध्ये स्वेटर द्या, नाही का. आपण पाहिले एखाद्याची फाटकी चप्पल आहे, त्याला सांगायचं थांब मी चप्पल आणली घेऊन जा. दान कोणत्याही रूपात करा, फक्त ते त्या माणसाला लाभलं पाहिजे, त्याला आनंद झाला पाहिजे, म्हणजे आपल्यालाही त्याचं. मग संस्थांना आता तुम्हाला नाही या व्यक्तींना द्यायचं, संस्था आहेत, रिमांड होम आहे, नाही का. नंतर तुम्हाला वाटलं तर वृद्धाश्रम आहे, स्नेहालय आहे की लहान मुलांना सांभाळणारं जे स्नेहालय आहे, अशा लोकांना दान द्या. आता दान त्यांना पैशाची गरज नसेल, त्यांना काही वेळ पाण्याच्या मोटारीची गरज असते, काही वेळा त्यांना गव्हाचं पोतं कोणी दिलं का रोजची भाजीची गरज असते. जे जे शक्य आहे ती चौकशी करावी आणि दान द्यावं. तुमचं मन, तुमचं शरीर, तुमचा पैसा हे सगळं शुद्ध होतं आणि त्याचा उपभोग तुम्हाला आनंदाने घेता येतो. म्हणून दानेन सदृशम दानम अन्नेन सदृशम दानम न भूतम न भविष्यति. अन्नदानासारखं दान जगात कधी झालं नाही, पुढे होणार नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी अन्नदान करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी आर्थिक दान करा, इतर मार्गाने दान करा, पण दान प्रत्येकाने करावं असं या आपल्या प्रवचनाचा मतितार्थ आहे. आज आपण इथे चव्वेचाळीसावं प्रवचन थांबूया. सर्वांना माझं आग्रह, माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी एक नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं, general knowledge I Q hundred, की त्याच्यामध्ये जनरल नॉलेज सगळ्या परीक्षेला येणारी माहिती, इंटरव्ह्यूला विचारले जाणारे प्रश्न किंवा आपल्याला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना त्या माहितीचा आनंद मिळेल असं एक ते चॅनल आहे. तर सगळ्यांनी त्याला सबस्क्राईब करा आणि ते चॅनलही तुम्ही पाहायचं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.